आडगाव सर्कलमध्ये बिरसा मुंडा जयंतीनिमित्त समाजोपयोगी उपक्रम, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. प्रतिनिधी कंठाळे. जिंतूर क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीचे औचित्य साधून जिंतूर तालुक्यातील आडगाव सर्कलमध्ये एक स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. येथील जिल्हा परिषद शाळांमधील गरजू विद्यार्थ्यांना डॉक्टर देवराव कऱ्हाळे व त्यांच्या पत्नी सौ मीरा देवराव कऱ्हाळे यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या गावांमध्ये राबवला उपक्रम. सदर उपक्रम आडगाव सर्कलमधील खालील गावे आणि तांड्यांवरील शाळांमध्ये राबविण्यात आला. आडगाव व आडगाव तांडा, देवसडी, टाकळखोपा, श्रीरामवाडी, भुसकवडी, दगडवाडी, सोरजा व सोरजा तांडा, मोहखेड व मोहखेड तांडा, चितनरवाडी. परिस्थितीची जाण असल्याने मदतीचा हात. डॉक्टर कऱ्हाळे यावेळी आपल्या मनोगतात डॉक्टर देवराव कऱ्हाळे म्हणाले की, स्टार मी ज्या समाजात आणि खेड्यात प्राथमिक शिक्षण घेतले, तेथील छोट्या वाड्या वस्त्यांवरील आणि तांड्यातील हलाखीच्या परिस्थितीची मला पूर्ण जाणीव आहे. त्या बिकट परिस्थितीत माझाही खारीचा वाटा असावा या सहकार्याच्या भावनेतून मी हे साहित्य वाटप करत आहे. भगवान बिरसा मुंडा यांचा वारसा समाज सुधारणेचा होता, म्हणून त्यांच्या जयंतीनिमित्त शिक्षणावर भर देण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. पालक व शिक्षकांकडून कौतुक. समाजभानातून शिक्षणास हातभार लावणारी ही पहल अत्यंत कौतुकास्पद असल्याचे मत यावेळी उपस्थित शिक्षक व पालकांनी व्यक्त केले. साहित्य वितरणावेळी संबंधित शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक वृंद उपस्थित होते.